तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव पंचायत समिती अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा ढोरपगाव येथे नवीन सत्रामध्ये सोमवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. शाळेत प्रवेश करताना विद्यार्थ्यांचे मिठाई व पुष्पगुच्छ देऊन संपूर्ण शाळेत व शाळेच्या परिसराची साफसफाई, रंगरंगोटी करून मोठ्या हर्षोल्लासामध्ये शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा केला. त्याचप्रमाणे गावातून लेझिम खेळत रॅली काढण्यात आली. त्याचप्रमाणे विद्यार्थी वारकरी दिंडी काढून गावकऱ्यांचे मन मोहित केले. या प्रवेशोत्सवाला शाळेतील दुसरी आणि तिसरीच्या विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक व बूट वितरण करण्यात आले. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे स्वागत खमंग खिचडी आणि शिरा देऊन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या प्रवेशोत्सवाकरिता काढण्यात आलेल्या या विद्यार्थी वारकरी दिंडीचे कौतुक संपूर्ण ग्रामस्थांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सर्व सदस्य तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता राहुल पाटील, खामगाव ग्रामीण.